सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक चौतीस. श्लोक पाहूयात. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते मरणादतिरिच्यते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अकीर्तिम म्हणजे अपकीर्ती, च म्हणजे सुद्धा, अपि म्हणजे याशिवाय आणखी, भूतानी म्हणजे सर्व लोक, कथयिष्यंती म्हणजे वर्णन करतील, ते म्हणजे तुझी, अव्ययाम म्हणजे नेहमी, संभावितस्य म्हणजे सन्मान्य व्यक्तीसाठी, च म्हणजे सुद्धा, अकीर्ती म्हणजे दुष्कीर्ती, मरणात म्हणजे मृत्यूपेक्षा, अतिरिच्यते म्हणजे अधिक होते. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. भगवंत अर्जुनाला युद्धातून माघार घेण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. भगवंत म्हणतात की युद्धारंभ होण्यापूर्वीच जर तू युद्धभूमी सोडलीस तर लोक तुला भ्याड म्हणतील, लोक तुझ्या अपयशाचे वर्णन करतील. त्यापेक्षा तू युद्ध करून मरण पत्करले तर ते तुझ्यासाठी अधिक श्रेयस्कर राहील, कारण सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर असते. दोन्ही पक्षांमध्ये अर्जुन हा सन्माननीय होता, म्हणून प्राणरक्षणासाठी पलायन करण्यापेक्षा तू युद्धात मरण पावणे अधिक उत्तम आहे, त्यामुळे तुझी सामाजिक प्रतिष्ठाही जपले जाईल असे भगवंत सांगतात. ज्याची प्रतिष्ठा जेवढी मोठी त्याची अकीर्तीही तेवढीच मोठी होते. चुकीचा परिणाम फार भयंकर असतो. जेव्हा खूप जास्त लोक तुम्हाला ओळखत असतात तेव्हा अशा व्यक्तींसाठी अकीर्ती मरणापेक्षाही अधिक असते.
रावण हा अतिशय बलशाली होता. त्रैलोक्यावर त्याने राज्य प्राप्त केले होते. सर्वदूर त्याची ख्यातीही पसरली होती. परंतु नंतर त्याने स्वकीयांसोबत दुराचरण केले, सीतामाईचे अपहरण केले. परिणामतः वर्षानुवर्षे प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पुतळा दहन केला जातो आणि कोणी आपल्या मुलांचे नावही रावण ठेवत नाही. कीर्तीची अपकीर्ती कशी झाली याचे हे उत्तम उदाहरण आहे. म्हणून जी व्यक्ती आयुष्यात मोठी असते, चुकीचे परिणाम म्हणून त्या व्यक्तीची अपकीर्तीही तितकीच मोठी ठरते. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, सन्मान प्राप्त करणे कठीण असते, पण तो गमावणे अत्यंत सोपे आणि वेदनादायक असते. कीर्ती गमावणे म्हणजे आत्मसन्मान गमावण्यासारखेच आहे. तसेच आधुनिक जीवनातील याचा उपयोग आपण पाहिला तर सामाजिक प्रतिष्ठा ही कमावलेली असते, ती कर्तृत्व, जबाबदारी आणि वागणूक यावर आधारित असते. पण जर योग्य वेळी योग्य निर्णय घेतला नाही तर ती कीर्ती एका क्षणात ढासळू शकते. आपण फक्त आपल्या दृष्टीनेच नाही तर समाजाच्या नजरेतूनही जबाबदार असतो. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन आपली सामाजिक प्रतिष्ठा जपणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.